मी डॉक्टर प्रदीप झोड, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन जळगाव. आज इथे जी पशुप्रदर्शनी आयोजित केलेली आहे याचा मुख्य उद्देश असा होता की पशुपालकांना जनजागृती व्हावी, पशुसंवर्धनाला चालना मिळावी आणि त्यांना आवड निर्माण व्हावी. कारण की आपण बरेचदा बघतो की मिल्क प्रोडक्शन जनावरांचं जे असतं, आजचा जर विचार केला तर प्रोडक्शन कॉस्टचा जर विचार केला तर आपल्याला जी जनावरं हेल्दी आहे आणि मिल्क प्रोडक्शनमध्ये चांगले आहे तीच जनावर परवडतात. म्हणून आपण पशुपालकांना या माध्यमातून हे सांगतो की आहार व्यवस्थापन कसं करायचं, मॅनेजमेंट कसं करायचं त्याचं, डिवर्मिंग असेल, मिनरल मिक्सचर असेल, याचं काय महत्त्व आहे. आणि दुसरं म्हणजे की आपण जर विचार केला आजच्या स्थितीचा, प्रोडक्शन आणि रिप्रोडक्शन ह्या दोन चाकं जी आहे व्यवसायाची, ती पॅरलली जर चालली तरच तो उद्योगधंदा परवडतो दुग्ध व्यवसायाचा. तर ह्या माध्यमातून आपण एक दूध उत्पादन घेतलं पाहिजे रेग्युलर बेसवर आणि त्याच्यानंतर पुनरुत्पादन म्हणजे जनावर माझावर पण आलं पाहिजे रेग्युलर बेसवर. माझावर आलं तरच ते जनावर गाभण होईल आणि एक त्याच्यापासून कालवड, संकरित कालवडी निर्माण होतील. ह्या दोन गोष्टी जर आपण फोकस केल्या तर निश्चितच पशुपालकाला आजच्या स्थितीमध्ये हा उद्योगधंदा परवडतो. ह्याचा उद्देशच आहे की वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या दूध देणारे जे जनावर येतात, पशुपालकांना ते पाहायला मिळते आणि त्या माध्यमातून त्यांना पण वाटते की माझ्याकडे पण एक सुंदर जनावर असावं, एक चांगल्या प्रतीचं. आता आज इथे आम्ही बघितलं की गीर गाय 18 लिटर देणारी पण आहे, जाफर म्हशी आहे छानपैकी आलेली, त्याच्यामध्ये प्रोडक्शन 14 ते 15 लिटर आहे. म्हणजे ह्याच्यातून लोकांना प्रोत्साहन मिळते. आणि दुसरं व्यवस्थापन महत्त्वाचा भाग आहे की चारा व्यवस्थापन जो आहे आणि पशुसंवर्धनाच्या बाबतीत जर विचार केला तर ही जी पंचसूत्री आहे, ब्रिडिंग आहे म्हणजे चांगल्या प्रतीचं कालवड निर्माण होणे आहे, फिडिंग फार महत्त्वाचं आहे, आहार व्यवस्थापन. कारण की आपण बघतो की जनावरं लोक पाळतात पण त्या क्वालिटीचं त्याला फीड मॅनेजमेंट, फिडिंग जर नसेल, त्याची क्षमता असूनही तो दूध उत्पादन कमी देतो. म्हणून आपण जर त्याची क्षमता ओळखून जर नियमितपणे जर आहार चांगल्या प्रकारचा दिला तर निश्चितच दूध उत्पादन वाढेल. आणि दुसरा तिसरा भाग महत्त्वाचा म्हणजे की आपल्याला जो डिसीज कंट्रोलचा जो भाग म्हणतो, रेग्युलर बेसवर म्हणजे वॅक्सिनेशन केलं पाहिजे. म्हणजे एखादा आजार येण्यापूर्वी आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्स फॉलो केले पाहिजे. म्हणून नियमितपणे लसीकरणाचं महत्त्व आणि ह्या माध्यमातून हे ज्या काही गोष्टी आहे हे आपण पशुपालकांना ह्या अशा बेसवर शिबिर आयोजन करून वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्यांना पटवून देतो. हा त्यामागचा एक मुख्य त्याचा फायदा आहे. हे भुसावळ आणि जळगाव तालुक्याची पूर्ण टीम आहे, तिथं वेगवेगळ्या टीम्स तयार केल्या आहे. 6 ग्रुपमध्ये हे जनावरं वेगळ्या बांधले गेलेले आहे. होस्टीन असतील, जर्सी आहे, संकरित बाकीचे असतील, बफेलो आहे, एकूण 7 ग्रुप तयार केलेले आहे आणि 7 ग्रुपमध्ये वेगळे ग्रेडिंग, वेगळ्या प्रकारच्या टीम्स तयार केलेल्या आहेत.
पशुसंवर्धन विभागाने आयोजित केलेल्या पशुप्रदर्शनात आपण या ठिकाणी आलात. आपलं सर्वप्रथम मी या ठिकाणी स्वागत करतो. कुठून आलात आपण? चौधरीवाडा. दादा, आपण किती गाई आणल्या आता?
आता आहे 4 गाई आहे.
तुमचं नाव काय म्हटलं?
सुयोग उमेश चौधरी.
सुयोग दादा, आपल्याकडे आता आपण या ठिकाणी 4 गाई या ठिकाणी आणल्या आहेत. तरी सगळ्यात जास्त दूध उत्पादन कोणत्या गाईचं आहे?
माझी ही गाय जी आहे, या गायचं एका दिवसाला 14 लिटर दूध.
अच्छा, ह्या गाईचं. एका दिवसाला 14. अरे वा, छान अशी सुंदर गाय आहे आणि 14 लिटरचं दूध उत्पादन या गाईचं आहे. आपण साधारण काय आहार खाऊ घालतात आपल्या गाईंना?
पशुखाद्य वगैरे असतं आणि मक्याचं पीठ वगैरे आपलं.
पशुखाद्य वगैरे आपल्याकडे आता किती गाई आहेत मग सर्व?
माझ्याकडे सर्व 16 गाई आहेत.
16 गाई. मग 16 गायींपैकी ज्या चांगल्या दूध उत्पादन देणाऱ्या होत्या.
हो, ह्या चार चांगला दूध पण देणार आहे.
धन्यवाद. आपण देशी गोवंश या ठिकाणी जपता आहात आणि देशी गाईचं दूध उत्पादन आपण या ठिकाणी करतायत. तुम्हाला मी भावी दूध उत्पादनासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
करायला पाहिजे उलट पहिलं त्याला शॉर्ट टर्मवर झालं हे 4-5 दिवसामध्ये याला
प्रोत्साहन द्यायलाच पाहिजे. तुमचे खूप आभारी आहे आम्ही. संपूर्ण टीम तुमची आभारी आहे. तुम्ही फार चांगलं काम करताय, ग्लोबलवर कार्य करताय, टीम चांगली आहे.
भविष्यामध्ये पण तुम्हाला काही आमच्याकडनं अपेक्षा असतील तर सांगा.
आपण नक्की एक चांगला कार्यक्रम घेऊ. आता हे बोलले आपलं पण हे बाकी बाहेरचे आलेच नाही म्हणजे आता हे
आता मी
आणि याला बसायला सांगितलं त्याने सगळं सहकार्य.
आपण थांबा. कुठून आलात आपण?
आम्ही वरणगाव.
वरणगाव. काय नाव आपलं?
विवेक विजय बोंडे.
विजय.
विवेक विजय बोंडे.
हा, विवेक दादा, आपलं पुन्हा एकदा मी या ठिकाणी स्वागत करतो. आपली ही जी म्हैस आहे ही जाफराबादी आहे, खूप सुंदर. किती वेळ झाल्या म्हशीचे?
दुसरं वेत आहे, पहिलं वेत.
दुसरं वेत. एका दिवसाला किती उत्पादन आहे?
हे 18 लिटर दूध देते.
अरे वा, 18 लिटर दूध उत्पादन. आपण काय आहार देता या म्हशीसाठी? काय देता तिला दररोज?
मी समजा 1 लिटरला समजा 400-500 ग्रॅम किलो.
1 लिटर दुधाला 400-500 ग्रॅम पशुखाद्य दिलं जातं.
समजा समजा 10 लिटर दूध देत असले म्हैस तर 5 किलो एका टायमाला टाकतो.
अच्छा. अजून काही वैरणीमध्ये?
मुरघास मुरघास असतो, सुका चारा, ओला चारा.
मुरघास वापरता. चालेल चालेल. आपणास मी शुभेच्छा देतो की आपलंही बक्षीस या ठिकाणी आपल्याला मिळावं. धन्यवाद आपण या ठिकाणी आपलं पशुधन आणल्याबद्दल.